नमस्कार मित्रांनो, मनोवैज्ञानिक अध्ययनानुसार जे लोक दुपारी अर्धा ते एक तास झोपतात त्यांची स्मरणशक्ती जास्त असते आणि ते इतरांच्या तुलनेत जास्त काम देखील करतात. मनोविज्ञानानुसार ज्या व्यक्तीसोबत तुम्ही जास्त वेळ घालवता, जास्त पाहत असता, त्यांच्या विचारांचा असर तुमच्यावर पडायला सुरुवात होते. मनोविज्ञानानुसार एखादा व्यक्ती तुम्हाला सारखं सारखं टोमणं मारत असेल आणि तुम्ही ते नजरअंदाज करताय तेव्हा तो व्यक्ती हळूहळू टोमणं मारणं बंद करतो. मनोविज्ञान सांगतं की एक खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर नाराज होऊन भलेही दूर जातो, पण तो प्रत्येक वेळी तुमची आठवण काढत असतो. सायकोलॉजीनुसार तुम्ही कोणत्या एखादी गोष्ट हळूहळू सांगितली, फुसफुसून सांगितली तर तुम्ही खूप जास्त संभावना आहे की लोक तुमच्या गोष्टीवर विश्वास ठेवतात. मेडिटेशनमधून आपण आपले अवचेतन मनाला खोलवर दबलेल्या सगळ्या वाईट सवयींना बाहेर काढू शकतो आणि त्या कायमस्वरूपी मिटवू देखील शकतो. सायकोलॉजीनुसार तुम्हाला हे ऐकून हैराण तुम्ही व्हाल की जे लोक जास्त हसतात त्यांच्यामध्ये तेवढीच दुःख सहन करण्याची ताकद असते. जर महिला तुमच्यापासून अपसेट किंवा फ्रस्ट्रेट होत नाही तर समजून जा तिला तुमची काळजी नाही. ह्युमन सायकोलॉजीनुसार एका व्यक्तीची कपडे घालण्याची समज सगळ्यात जास्त पाहिली जाते जेव्हा तो त्याच्या नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी गेलेला असतो, तेव्हा इंटरव्ह्यूमध्ये त्याच्या ज्ञानापेक्षा जास्त त्याच्या कपडे घालण्याच्या पद्धतीकडे लक्ष दिलं जातं. सायकोलॉजी सांगते, जो व्यक्ती किंवा स्त्री तुमच्यावर प्रेम करते ती तुमच्या चुका सुधारण्यात तुम्हाला पूर्ण मदत करते, भलेही मग ती तुमची चूक ऐकून पहिल्यांदा कितीही रागवू देत. जर तुम्ही प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्यावर तुम्ही दगड मारायचं थांबवलं नाही तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या स्वप्नापर्यंत कधीच पोचू शकत नाही. मी आता लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, मी फक्त एवढं पाहतो ते काय करतात. व्यवहार कधीच खोटं बोलत नाही. हे सांगणं बेकार आहे की आपण आपले पूर्ण प्रयत्न
आपल्याला जे गरजेचे आहे ते करावं लागेल. कटुनीती ती कला आहे ज्यामध्ये लोकांना स्वर्गामध्ये जायला सांगता आणि लोक स्वतः तिथे जाण्याचा रस्ता देखील विचारतात. सायकोलॉजीनुसार महिला पुरुषांच्या बोलण्याचा टोन आणि बॉडी लँग्वेजवरून त्यांचे 5 इरादे 5 मिनिटात ओळखू शकते पण आणि सांगू शकते की पुरुष त्यांना कोणत्या नजरेने पाहतो. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीचा विचार करण्याची सवय लागली तर विश्वास ठेवा त्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता आणि तो व्यक्ती पण तुमची खूप आठवण काढतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.